नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री येडे सर तुमचं Neptune scholar academy स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता पाचवी विषय गणित स्कॉलरशिपमधील घटक क्रमांक सहा भूमिती याच्यातील उपघटक क्रमांक एकतीस क्षेत्रफळ, आयत आणि चौरस याचा अभ्यास करणार आहोत.
बघा, आज आपण घटक सहा भूमिती, त्याच्यामधला उपघटक एकतीस क्षेत्रफळ, आयत आणि चौरस. याच्या अगोदर आपण काय केलं होतं, परिमिती हा टॉपिक अभ्यासलाय. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसं असतं, चौरसाचं क्षेत्रफळ कसं काढलं जातं, आयताचं क्षेत्रफळ कसं काढलं जातं, हे काय करायचंय, अभ्यासायचंय. मग तुम्ही लक्षात काय ठेवायचंय बघा, इथं दिलंय वाचा, एखाद्या आकृतीने पृष्ठभागावर व्यापलेल्या जागेचे माप म्हणजे त्या आकृतीचे काय क्षेत्रफळ होय. आता उदाहरणार्थ आपल्याला काय करता येईल, घेता येईल बघा. कशाचं उदाहरण घेता येईल, हे बघा, हे तुमच्याकडे समोर काय आहे, हे पुस्तक आहे, बरोबर. आणि या पुस्तकामध्ये काय केलंय, हा जो भाग आहे, पृष्ठभाग जो दिसतोय तो काय होतो आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे त्याचं काय झालं, क्षेत्रफळ काढता येईल याचं टोटल याचं. आता हा आयत आहे, मग ह्याला लांबी, ही रुंदी, ही लांबी आणि ही काय झाली रुंदी. मग एल इंटू बी म्हणजे काय होणार, लांबी गुणिले रुंदी. हे तुम्हाला सूत्र इथं जे सांगितलेलं आहे आयताचं क्षेत्रफळ, या सूत्राच्या आधारे काय करता येईल आपल्याला काढता येईल. म्हणजेच आयताचं क्षेत्रफळ काढण्यासाठी सूत्र काय आहे, लांबी गुणिले रुंदी, आणि लांबीलाच लेंथ आणि रुंदीलाच ब्रेड्थ असं बोललं जातं. म्हणजेच एल इंटू बी हा शॉर्टकट मध्ये काय करायचं, डोक्यात ठेवायचं. आता आयताची लांबी म्हणजे काय, हा तुमचा जो बोर्ड आहे फळा, हा सुद्धा कसा आहे, आयताकृतीचा आहे. तुमच्याकडे असणारी कंपास ती सुद्धा आयताकृतीचा आहे. तिसरं चौरसाचे क्षेत्रफळ, चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर बाजू गुणिले बाजू, म्हणजेच बाजूचा काय वर्ग. बाजूची लांबी, चौरस कसा असतो हा असा, आणि चौरसाचे गुणधर्म तुम्हाला माहिती आहे, चारही बाजू कशा असतात, सारख्या असतात, आणि म्हणून त्याला काय म्हणायचंय, बाजूचा काय करायचा, डायरेक्ट वर्ग करायचा. ते तुम्हाला चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र याच्या सहाय्याने काय करता येईल, उदाहरण सोडवता येईल. आता चौथा मुद्दा आहे, चौरस सेंटीमीटर त्याला चौ सेमी, चौरस मीटर त्याला चौमी, चौरस किलोमीटर चौकिमी, ही क्षेत्रफळे जी आहेत ही काय आहे, प्रमाणित एकके मानली जातात. जसं तुमचं वजन मोजलं जातं किलोग्रॅम मध्ये, उंची मोजली जाते सेंटीमीटर मध्ये, मीटर मध्ये उंची तुमची मोजत नाही, कळलं. हे झालं आपलं प्रमाणित याची काय आहेत एकके आपल्याला या ठिकाणी काय झाली पाहायला मिळाली.
बघा, उदाहरण पाहतोय आपण क्षेत्रफळ, आयत आणि चौरस याच्यावर आधारित काय पाहतोय, उदाहरण पाहत आहोत. काय उदाहरण दिलंय बघा, पहिलं उदाहरण दिलेलं आहे. अगोदर उदाहरण काय करायचं समजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर काय करायचं, उत्तर काढायचं काम करायचंय. लक्ष द्या, काय म्हटलंय त्यांनी, आयताची लांबी आणि रुंदी. मग आपण काय करूया, फिगरच्या स्वरूपात जाऊया, आकृतीच्या स्वरूपात. हा आयत आहे, त्या आयताची काय म्हटलंय, लांबी आणि रुंदी. मग ही लांबी झाली आणि ही रुंदी झाली. जी छोटी असते ती रुंदी आणि जी मोठी असते तिला काय म्हणतो आपण, लांबी म्हणतो, बरोबर. मग चला, मग आता आयताच्या समोरासमोरच्या भुजा कशा असतात, सारख्या असतात. मग हे झालं तुमची काय केलं दिलेली माहिती. आता बारा सेंटीमीटर व आठ सेंटीमीटर आहे तर त्या आयताच्या परिमिती, अगोदर परिमिती काढून घेऊया आपण आयताची. मग बघा इकडे लक्ष द्या, आयताची परिमिती बरोबर काय आहे सूत्र, दोन कंसात एल अधिक बी. यालाच आपण काय म्हणतो रे, लांबी अधिक रुंदी. मग काय होईल बघा, दोन कंसात लांबी किती दिली होती बारा अधिक आठ, म्हणजे उत्तर किती आलं दोन कंसात बारा आणि आठ वीस, म्हणजेच बारा वीस गुणिले दोन किती झाले चाळीस. हे झाली आयताची परिमिती. आता यांनी काय म्हटलंय, आयताच्या परिमिती एवढी परिमिती असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ किती. आता इथं काय करावं लागेल आपल्याला, चौरसाचं क्षेत्रफळ हे बघा इथं खाली देतोय, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर कोणाचं क्षेत्रफळ म्हणले ते, आयताची परिमिती. बघा आयताची परिमिती आणि चौरसाचे क्षेत्रफळ हे दोन्ही कसे आहेत, समान आहेत, सारखे आहेत. त्यांच्या किमती कशा आहेत, सारख्या आहेत. मग आता आपल्याला अगोदर काय करावं लागेल बघा, आयताच्या परिमिती एवढी परिमिती असलेल्या म्हणजे अगोदर क्षेत्रफळाच्या ऐवजी आपल्याला चौरसाची काय करावं लागेल, परिमिती काढावी लागेल. मग आयताची परिमिती आणि चौरसाची परिमिती कशी आहे, समान आहे. मग चौरसाची परिमिती आणि आयताची परिमिती, चौरसाची परिमितीचं सूत्र काय रे, चार गुणुले बाजू. मग आयताची परिमिती किती आली? ती दोन्ही बरोबर आहे, म्हणजे चाळीस बरोबर चार गुणुले बाजू. म्हणजे याच्यावरून तुम्हाला चौरसाची काय काढावी लागणार आहे? अगोदर बाजू काढावी लागेल. मग आता बाजू कशी होईल बघा, चाळीस भागिले चार बरोबर किती बाजू, चाळीस भागिले चार बरोबर किती बाजू. मग आता बाजू बरोबर इथं लक्ष द्या, मग बाजू किती आली बरं? चार न चाळीस ला भागलं, बाजू भेटली दहा. ही बाजू कोणाची रे? चौरसाची. कोणाची बाजू भेटली तुम्हाला? चौरसाची. कळलं? आता काय करायचंय, त्यांनी आपल्याला चौरसाचे क्षेत्रफळ काढायला सांगितलंय. मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर सूत्र काय सांगितलं होतं? बाबा. काय बाबा म्हणजे काय? बाजू गुणुले बाजू, दहा गुणुले दहा, दहा गुणुले दहा किती आलं उत्तर? शंभर. म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर उत्तर किती भेटलं? शंभर चौसेमी. हे त्याचं फायनल उत्तर. कळलं? म्हणून तुम्हाला सूत्र काय करायला सांगितले, पाठ करायला सांगितलेले आहेत. बघा दुसरा प्रश्न आहे, काय म्हटलंय त्यांनी? सहा सेंटीमीटर रुंदी असलेल्या आयताची परिमिती चौतीस सेंटीमीटर आहे, त्याच्या लांबीच्या दुपटी एवढी बाजू असलेल्या चौरसाचे क्षेत्रफळ किती? मग आपण काय करायचंय बघा, आकृती सहित दाखवतो मी तुम्हाला. ही काय आहे? त्याची आकृती आहे. आणि काय म्हटलंय त्यांनी? सहा सेंटीमीटर काय आहे रुंदी, म्हणजे ही एक सहा सेंटीमीटर रुंदी झाली, बरोबर. नंतर काय आहे? लांबी माहित नाही आपल्याला, ही लांबी आहे. ओके. मग आता आयताची परिमिती काय आहे? आयताची परिमिती दोन कंसात लांबी अधिक रुंदी. आयताची परिमिती दिली त्यांनी, किती दिली? चौतीस. मग दोन कंसात आता रुंदी दिली, लांबी अधिक रुंदी, रुंदी किती दिली त्यांनी? सहा, बरोबर. हा दोन इकडे घ्या, मग चौतीस भागिले दोन बरोबर किती येणार आता? यल अधिक सहा. मग तिथं किती आले? सतरा. इकडे किती आले? यल अधिक सहा, म्हणजे यल बरोबर सतरा वजा किती? सहा, म्हणजे किती आले? अकरा. लांबी किती भेटली तुम्हाला? अकरा. बर, आता पुढं काय म्हटलंय? चौरसाची बाजू, बाजू किती आहे बघा, चौरसाची बाजू बरोबर कोणाच्या लांबीच्या दुप्पट आहे, म्हणजे दोन गुणुले कोण? यल. यल म्हणजे कोण? आयताची लांबी. इथं म्हटलंय त्याच्या लांबीच्या दुपटी एवढी आहे. मग आता काय झालं बघा, दोन गुणुले यल म्हणजे किती झाले? अकरा. मग अकरा दोने किती? बावीस. ही कोण भेटली? चौरसाची बाजू. आणि आपल्याला काय काढायचंय? क्षेत्रफळ. मग क्षेत्रफळ बरोबर काय येईल रे चौरसाचं? बाबा. क्षेत्रफळ काय आहे? बाबा. म्हणजेच बा गुणुले बा म्हणजे बावीसचा काय वर्ग. मग बावीसचा वर्ग किती रे?
चारशे चौऱ्याऐंशी.
चारशे चौऱ्याऐंशी. हे तुमचं काय झालं उत्तर. हे झालं तुमचं उत्तर. कळलं? घ्या लिहून. आता ह्यांनी एकक पण दिलेलं आहे याच्यात, मग इथं म्हणू शकता तुम्ही चौ सेमी. लक्ष द्या इकडं बघा, आकृती दिलेली आहे आपल्याला. प्रश्न काय, वीस सेंटीमीटर बाजू असलेल्या, आता हा चौरस दिलाय आणि ह्या चौरसाची ही बाजू किती आहे? वीस. मग खालची पण बाजू किती असणार रे? वीस. ही पण बाजू किती असणार? वीस. ही पण बाजू किती असणार? वीस. कळलं? पुढं काय म्हणले? <clears throat> रेखांकित भागाचे क्षेत्रफळ म्हणजे हा एक चौरस आणि हा एक चौरस, त्या चौरसात त्रिकोण आहे. आपण याच्या आधी पाहिलं होतं, दोन त्रिकोण जोडले तर एक चौरस मिळतो, एक चौकोन मिळतो. मग आता लक्ष द्या, आधी या मोठ्या चौरसाचं क्षेत्रफळ काढून घेऊ आपण. बघा, मग चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर काय होतं? बाबा बाजूचा वर्ग. मग काय होईल बघा, बाजू किती आहे? वीस, तिचा वर्ग म्हणजे उत्तर किती आलं रे? वीसचा वर्ग चारशे. हे झालं चौरसाचं क्षेत्रफळ. ओके, आता एका चौरसाचं चारशे, ह्याच्यात किती दिलेत रे? चार चौरस दिसताय का नाही? मग बघा एक दोन, आता हा सिक्वेन्सली घेऊन आपण हा तीन, हा दोन तीन आणि हा काय झाला तुमचा चौथा. मग किती चौरस झाले याच्यामध्ये? चार. मग आपल्याला काय करायचंय, हे चार चौरसाचे क्षेत्रफळ किती झालं? चारशे. तर एकाचं किती व्हायला पाहिजे? चारशे भागिले चार म्हणजे किती झालं रे? शंभर. म्हणजे एका चौरसाचं क्षेत्रफळ किती भेटलं? शंभर. आता हे झालं एका रेखांकित भागाचं, आणि दुसरा किती दिला आहे तो? अर्धा, बरोबर. मग एकाचं शंभर तर अर्ध्याचं किती झालं रे? अर्ध्या चौकोनाचं क्षेत्रफळ पन्नास. मग रेखांकित भाग बघा एक आणि हा अर्धा आहे. मग आपण इथं काय म्हणणार? रेखांकित भागाचे क्षेत्रफळ एकाचं किती आलं होतं? शंभर, अधिक अर्ध्याचं किती आलं? पन्नास. म्हणजे रेखांकित भागाचं क्षेत्रफळ किती आलं? एकशे पन्नास चौसेमी. हे त्याचं काय झालं उत्तर. कळलं? लक्ष द्या. आता याच्यासाठी तुम्हाला सूत्र देतो डायरेक्ट. फरशा काढायच्यात ना, मग तुम्ही काय करायचं? सूत्र फरशा बरोबर. उदाहरण काय आहे बघा, एका आयताकृती खोलीची लांबी व रुंदी अनुक्रमे चार मीटर व तीन मीटर आहे. त्या वर्ग खोलीत चाळीस सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरस आकृती फरशा बसवायच्या आहेत, तर वर्ग खोलीसाठी एकूण किती फरशा लागतील? मग सूत्र काय? फरशा बरोबर आयताचे क्षेत्रफळ भागिले चौरसाचे क्षेत्रफळ. हे सूत्र डोक्यात ठेवायचं. फरशा काढण्यासाठी आयताचे क्षेत्रफळ भागिले चौरसाचे क्षेत्रफळ. मग आयताचे क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे? लांबा छेद बाबा. छेद काय? बाबा. हे बघा, लांबा छेद बाबा. मग काय बघा, आता किंमत टाकून दाखवतो. लांबी गुणुले रुंदी बघा, चार गुणुले तीन छेद किती आहे? चाळीस गुणुले चाळीस, बरोबर. पण इथं त्यांनी कशामध्ये दिलंय रे? हे मीटर मध्ये दिलंय. ते आपण काय करायचे? एकक समान करणं गरजेचं आहे. मग आपण इथं काय करूया बघा, इथं दाखवतो मी, चार मीटर गुणुले तीन मीटर आणि इथं खाली काय चाळीस गुणुले चाळीस, इथं सेंटीमीटरच आहे. मग चार मीटर म्हणजे किती? चारशे सेंटीमीटर गुणुले तीन मीटर म्हणजे किती?
सेंटीमीटर.
तीनशे सेंटीमीटर भागिले किती आले आता? चाळीस गुणुले चाळीस. मग बरोबर बघा, चार त्रिक किती झाले? बारा, आणि हे दोन शून्य आणि हे दोन शून्य भागिले खाली चार चौक किती? सोळा, आणि हे दोन शून्य, हे दोन शून्य. राईट. आता काय करायचंय? भागायचंय. म्हणजे हे दोन शून्य हे दोन शून्य कॅन्सल झाले, मग कोण राहिलं बघा, बाराशे भागिले सोळा. आता सोळाचा पाढा येतो का कोणाला चुकून? येतो. कोणाला येतो? सगळ्यांना येतो. बर, आता बघा काय होईल, सोळा न एकशे वीस ला भाग जातोय का? नाही. मग त्याच्यापेक्षा लहान सोळ गुणुले सात किती झाले? सोळे साती,
एकशे बारा.
सोळे साती किती झाले?
एकशे बारा.
एकशे बारा, म्हणजे सात राहिले. आता एकशे वीस मधून एकशे बारा गेले, किती राहिले? आठ, ऐंशी, आणि सोळा पाच ऐंशी, म्हणजे किती फरशा बसवाव्या लागतील रे?
पंच्याहत्तर.
फरशा पंच्याहत्तर बसवावे लागतील. कळलं? मी हे सगळं विस्कटून का दिलंय? तुम्हाला समजण्यासाठी. तुम्ही डायरेक्ट जर हे मीटरचं काय करायचं, सेंटीमीटर मध्ये रूपांतर करायचं, गुणाकार करायचा, त्याला काय करायचंय, फरशा चौरसाच्या क्षेत्रफळानं काय करायचं, बाजूचा वर्ग करून भागायचं. आता मी इथं एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर याचा मी इथं काय केलाय, वापर केलेला आहे. कळलं? घ्या लिहून. इकडे लक्ष द्या. प्रश्न लिहून झाला असेल, उत्तर बघा. आठशे पंचावन्न मीटर लांब व दोनशे पाच मीटर रुंद. बघा, म्हणजे आकृती काढून दाखवतो. हे अशी आकृती आहे त्याची. आणि किती मीटर लांब आहे? आठशे पंचावन्न मीटर. रुंदी किती आहे? दोनशे पाच मीटर. याचा भूखंड चारशे चौ मीटर, म्हणजे प्रत्येक मीटरला किती रुपये? चारशे. विकला तर त्या भूखंडाची विक्री किंमत काढायची. काय काढायची आपल्याला? विक्री किंमत काढायची आहे. मग यासाठी काय करणार बघा, अगोदर आयताचे क्षेत्रफळ. आयताचे क्षेत्रफळ म्हणजे काय? लांबी गुणुले रुंदी. मग असे आपण याच्या अगोदरच्या उदाहरणात काय म्हणलं होतं? लांबी गुणुले बाजू, लांबा चालतं, रुंदीलाच बाजू पण म्हणू शकता तुम्ही, असं काही अडचण नाही. म्हणजे लांबी गुणुले रुंदी पण बरोबर आणि लांबी गुणुले बाजू कोणाच्या बाबतीत? चौरसाच्या बाबतीत तरी बरोबर. मग लांबी किती होती रे? आठशे पंचावन्न गुणुले रुंदी किती होती? दोनशे पाच. रुंदी किती होती? दोनशे पाच. आता या दोघांचा काय करायचं तुम्हाला? गुणाकार करायचा आहे. काय करायचा आहे? गुणाकार. गुणाकार करता येतो ना? करा तुम्ही तुमच्या वहीमध्ये गुणाकार याचा. आठशे पंचावन्न गुणुले दोनशे पाच.
आठशे पंचावन्न गुणवले दोनशे पाच, गुणाकार करायचा पटकन. मग गुणाकार केला, त्याचं उत्तर जे आहे ते उत्तर किती आलं? एकशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर. गुणाकार केला, उत्तर किती आलं? एकशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर. म्हणजे हे झालं आयताचं क्षेत्रफळ. आता याला एकक काय देणार? चौमी. हे त्याचं क्षेत्रफळ आलं. आता आपल्याला काय करायचंय? तो भूखंड विकून टाकलाय. कसा विकलाय? प्रति चारशे चौमी. म्हणजेच विक्रीची किंमत काढायची आपल्याला. विक्रीची किंमत एकशे पंच्याहत्तर दोनशे पंच्याहत्तर गुणुले किती? चारशे. यानं त्याला काय करायचं? गुणायचं. ते तुमचं काय असणार आहे? फायनल उत्तर. कळलं? मग आता बघा हे किती येतं? दोन शून्य, दोन शून्य इकडं देऊन टाकूया. चार न गुणा चार पंचे वीस, हातचे आले दोन, चार सत्ता अठ्ठावीस आणि दोन किती झाले? तीस. किती झाले? तीस. यांचा काय करायचा आहे? गुणाकार. बघा हे दोन शून्य दिले, चार पंचे वीस, वीस, हातचे आले दोन, चार सत्ता अठ्ठावीस आणि दोन तीस, हातचे आले तीन, चार दोन आठ, आठ आणि तीन अकरा, हातचा एक, चार पंचे वीस, वीस आणि एक एकवीस, हातचे आले दोन, चार सत्ता अठ्ठावीस आणि दोन तीस, हातचे आले तीन, चार एक चार आणि तीन सात. एवढं उत्तर तुमचं काय झालं त्या ठिकाणी आलेलं आहे. कळलं? इथं काय म्हणायचंय? किती किंमत झाली रे ही? बघा एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, इकडं लाख. किती झाली किंमत? कोण सांगतोय? बोला, सांग.
सात कोटी एक लाख दहा हजार.
कळलं? सात कोटी एक लाख दहा हजार ही काय झाली? हा भूखंड विकून त्याला तेवढी किंमत मिळालेली आहे. आणि याला आपण रुपयामध्ये लिहितो. ही झाली विक्रीची किंमत. कळलं? बघा प्रश्न क्रमांक किती आहे? सहावा आहे. अठ्ठेचाळीस मीटर लांबी व रुंदी. मग समजण्यासाठी काय करू शकतो आपण? आयत काढून घेऊ. ह्याची अठ्ठेचाळीस मीटर आहे आणि रुंदी किती आहे? बारा मीटर. बर, हा हॉल आहे, त्या हॉलला चौसष्ट फरच्या बसवायच्या, चौरस आकृती स्टाईल लागतात. म्हणजे याच्या या बॉक्समध्ये लक्ष द्या, याच्या बॉक्समध्ये किती फरच्या लागतात बसवायला?
अशा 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 किती फरच्या लागतात? चौसष्ट फरच्या लागतात. तर त्या प्रत्येक स्टाईलची परिमिती काढायची. आधी त्या प्रत्येक स्टाईलचा आपल्याला काय करावं लागेल? एरिया काढावा लागेल, क्षेत्रफळ, आणि मग त्याच्यावरून बाजू आणि मग परिमिती. मग आता जायचा मार्ग कळलाय आपल्याला. बघा अगोदर आधी काय करूया आपण, यांचं क्षेत्रफळ काढून घेऊया. काय काढायचं? क्षेत्रफळ. मग लक्ष द्या, आयताचे क्षेत्रफळ काय येईल बरं आता? अठ्ठेचाळीस गुणुले बारा. आता मी शॉर्टकट मध्ये लिहिणार आहे, मी सूत्र लिहिणार नाही आता. अठ्ठेचाळीस गुणुले बारा यांचा गुणाकार करायचा. किती आला बरं अठ्ठेचाळीस गुणुले बारा? बारा आठ शहाण्णव, आठ चार नऊ, बारा चौक अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस आणि नऊ किती झाले? सत्तावन्न, म्हणजे पाचशे शहात्तर. हे काय भेटलं रे? आयताचे क्षेत्रफळ भेटलं. बर, आता त्याच्यात किती फरच्या बसवल्या त्यांनी? चौसष्ट. किती बसवल्या? चौसष्ट. मग या चौसष्ट न याला काय करायचं? भागायचं. म्हणजे काय करता येईल आपल्याला? टाईलचे, कशाचे? टाईलचे क्षेत्रफळ बरोबर पाचशे शहात्तर भागिले चौसष्ट. कितीने भागायचं? पाचशे शहात्तर भागिले चौसष्ट. जर यानं याला भागलं तर उत्तर किती येतं? नऊ. चौसष्ट गुणिले नऊ, नऊ चौक छत्तीस, सहा चार तीन, नऊ चौक चोवीस, नऊ स किती? चोपन्न. चोपन्न आणि तीन किती झाले? सत्तावन्न. म्हणजे चौसष्ट नऊ किती? पाचशे शहात्तर. म्हणजे टाईलचं क्षेत्रफळ झालं. आता टाईल्स कशाच्या आकाराची आहे रे ती? चौरसाच्या. टाईल कशाच्या आकाराची आहे? चौरसाच्या. म्हणजे चौरसाचे क्षेत्रफळ बरोबर किती? नऊ. मग चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र काय आहे रे? बाजूचा वर्ग बरोबर नऊ. म्हणजे बाजू बरोबर किती आला आता? तीन. बाजू किती भेटली चौरसाची? तीन. कळलं? बाजू किती भेटली? तीन. आपल्याला काय काढायला सांगितले त्यांनी? त्या टाईलची परिमिती काढायची आहे. मग टाईलची परिमिती म्हणजे कोणाची रे? चौरसाची परिमिती. मग चार गुणुले बाजू, मग चार गुणुले किती? तीन. म्हणजे चौरसाची बाजू तीन, चार त्रिक किती? बारा. म्हणजे टाईलची परिमिती म्हणजे चौरसाची परिमिती किती भेटली रे? बारा मीटर. किती भेटली? बारा मीटर. कळलं?
सातवा प्रश्न आहे बघा, आयताची रुंदी कायम ठेवून त्याची लांबी दुप्पट केल्यास त्याच्या क्षेत्रफळात कोणता बदल होईल? आपण आकृती काढून दाखवू. हा आयत आहे, मूळ आयत. आता त्यांनी काय म्हटलंय, जर मी आयताची लांबी याची एक मीटर घेतली, याची एक मीटर घेतली, बरोबर, तर त्यांचं म्हणणं काय आहे, रुंदी कायम ठेवून त्याची लांब लांबी काय करायची, दुप्पट करायची. हाच आयत आहे, परत मी दुसरा काढला. आता मी जर याला समजा असं करतोय बघा, याला मी दोन म्हटलं आणि रुंदी एक, आयताची लांबी किती म्हटलं मी दोन. आता काय म्हटलं त्यांनी, रुंदी कायम ठेवायची म्हणजे रुंदी एक ठेवायची आणि लांबी काय करायची दुप्पट. ही लांबी किती आहे दोन, दोन गुणिले दोन किती झाले दुप्पट म्हणजे चार, बरोबर. आता क्षेत्रफळाचा विचार करायचा आहे. ह्या आकृतीचं मी याला काय म्हणतो ए नंबरची, याला म्हणतो बी नंबरची आकृती. या ए नंबरच्या आकृतीचं क्षेत्रफळ किती झालं रे, या आयताचे क्षेत्रफळ दोन आणि या आयताचे क्षेत्रफळ किती झालं रे चार, बरोबर. मग ह्यांचं म्हणणं काय, त्यांच्या क्षेत्रफळात ह्या दोनास चार आहे, काय आहे दोनास चार, म्हणजे कितीचा फरक झाला रे दुप्पट. कितीचा फरक झाला दुप्पट, म्हणजे याचं उत्तर काय यायला पाहिजे दुप्पट, हे त्याचं उत्तर आहे. त्याच्या क्षेत्रफळामध्ये काय होणार बदल, ते क्षेत्रफळ पहिल्यापेक्षा कसं होणार दुप्पट होणार आहे. अशा प्रकारे तुमचा हा टॉपिक काय झाला संपला. याच्यावर आधारित घरी असणारे जे काही उदाहरण आहेत ते तुम्ही काय करायचे सोडवायचे आहेत.
विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा आपला टॉपिक संपलेला आहे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर आपला YouTube channel Neptune Scholar Academy by Yede Sir या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.